मुलांचे पालक जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ खूप लक्षपूर्वक बघावा आणि जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून आपल्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. अहिल्यानगरचे एक ताई आहेत, त्यांचा मला मेसेज आला होता आणि त्या मला म्हणतायत की रोहित, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या मुलाला फक्त तूच वाचवू शकतोस. म्हटलं ताई झालंय तरी काय? मग त्यांनी सांगायला चालू केलं. माझा मुलगा जेव्हा लहान होता तेव्हा त्याचे वडील म्हणजेच माझे पती देवाघरी गेले. ते गेल्यानंतर एकुलता एक मुलगा असल्यामुळे आम्ही खूप त्याला लाडात वाढवलं. तो जे जे मागेल ते ते देत गेलो. एवढंच काय, वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी तो म्हटला की मला गाडी हवी आहे, तर आम्ही त्याला गाडीसुद्धा घेऊन दिली. आता त्याचं वय आहे सोळा वर्ष आणि त्याला असं एक व्यसन लागलं आहे की ज्या व्यसनामुळे आम्ही हवालदिल झालो आहोत. मीच काय, माझ्या नातेवाईकातील असतील किंवा माझे शेजारी असतील, त्याच्या शाळेतील शिक्षक वगैरे असतील, सगळ्यांनीच त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु माझा मुलगा त्या व्यसनाच्या इतका आहारी गेला आहे की त्याला चांगलं काय आणि वाईट काय यातला फरकच समजेनासा झाला आहे. सो मला तुझी मदत हवी आहे. मुलाचा आता प्रताप ऐकूया. मुलाचं वय आहे अवघं सोळा आणि त्याला गेमिंग ॲपवरती पैसे इन्व्हेस्ट करण्याचं व्यसन लागलं आहे, अर्थात ड्रीम इलेव्हनचं. आणि या सगळ्यामध्ये जवळपास त्यांनी आत्तापर्यंत दोन ते अडीच लाख रुपये वाया घालवले आहेत. एवढंच काय, याचबरोबर चोरून चोरून अल्कोहोल पिणं म्हणजेच दारू पिणं, सिगारेट ओढणं, मावा खाणं या गोष्टींचं सुद्धा त्याला व्यसन लागलं आहे. आणि ते व्यसन इतकं आता पुढे गेलं आहे की कुटुंबाला आणि त्याच्या घरातील लोकांना, त्याच्या मित्रमंडळींना त्याला थांबवणं अशक्य होऊन बसलं आहे. त्यांनी मला विनंती केली आहे की त्यांच्या मुलाला काही चार गोष्टी चांगल्या सांगाव्या, जेणेकरून त्यांच्या मुलामध्ये फरक पडू शकतो. मला अभिमान वाटतो या गोष्टीचा की जो मी तुम्हाला आत्ता किस्सा सांगत आहे, ही गोष्ट आहे साधारणतः एक ते दीड महिन्यापूर्वीची. तेव्हा मी त्यांच्या मुलाला काही गोष्टी समजून सांगितल्या होत्या. मला माहिती नाही माझ्या बोलण्यामध्ये काय ताकद आहे किंवा माझी समजून सांगण्याची पद्धत कदाचित चांगली असेल. मी त्याला दीड महिन्यापूर्वी काही गोष्टी समजून सांगितल्या होत्या. त्याच्यामध्ये इतका फरक पडला आहे की कालच त्याची आई आणि तो मुलगा अहिल्यानगरवर मला पुण्याला भेटायला आले होते आणि त्यांची आई माझे खूप आभार मानत होते आणि त्यांनी असं म्हटलं की माझ्या दुसऱ्या मुलाने माझ्या पहिल्या मुलाला नवीन जन्मच दिला जणू. खरं तर या कौतुकास मी पात्र आहे की नाही माहिती नाही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एक म्हणजे पालकांना आणि एक म्हणजे तरुण मुलांना. मी पहिला पालकांना एक गोष्ट सांगेन की तुमचं चुकतंय कुठे. काय असतं, मुलं जेव्हा आपली चौदा ते सतरा अठरा वर्षांची होत असतात तेव्हा त्यांना चांगलं काय वाईट काही समजत नसतं आणि अशा फेजमध्ये घरातील कुणीतरी त्याला वळण लावण्याचा प्रयत्न करत असतं, परंतु त्याचवेळी घरातील दुसरी व्यक्ती जी व्यक्ती वळण लावत असते त्याच व्यक्तीसोबत हाडतूड करत असते. म्हणजेच कोणीतरी मारत असेल चांगलं वळण लावण्यासाठी तर कोणीतरी मुलाला हे करण्यापेक्षा मुलाचीच बाजू घेतली जाते. आणि या गोष्टीमुळे काय होतं, मुलाला कुठेतरी वाटतं की आपण जे करतोय ते करेक्टच करतोय. दुसरी गोष्ट त्यांची अशी चुकली की त्या ज्या बोलल्या की मुलाला जे जे पाहिजे ते ते आम्ही देत गेलो. इथंच खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठी चूक झाली. मुलांना जर तुम्ही एखाद्या वस्तूची किंमत जर कळून दिली नाही तर कदाचित तुमच्या मुलांना गरिबी म्हणजे काय असते आणि एखादी वस्तू मिळवण्यासाठी किंवा एखादी गोष्ट मिळवण्यासाठी काय कष्ट घ्यावे लागतात याची कधीच जाणीव होणार नाही. एक उदाहरण सांगतो. अक्षय कुमार एका पॉडकास्टमध्ये म्हटला होता की माझ्या मुलाने एकदा पेन स्कूलमध्ये हरवला, त्याच्यानंतर मी त्याला तीन महिने पेन घेऊन दिला नव्हता. आता अक्षय कुमार जो व्यक्ती कोरोनासारख्या काळामध्ये ज्याने गव्हर्नमेंटला पंचवीस कोटी रुपये डोनेट केले होते, त्या माणसाला पेन म्हणजे किती क्षुल्लक गोष्ट आहे हे तुम्हाला समजू शकतं. परंतु त्याला असं का केलं असं विचारल्यानंतर त्यानं उत्तर दिलं होतं, अर्थात अक्षय कुमारने, की माझ्या मुलाला त्या वस्तूची किंमत कळावी म्हणून मी त्याला दोन तीन महिने पेनसुद्धा घेऊन दिला नव्हता. मग जर एवढी मोठी एवढ्या मोठ्या व्यक्ती जर त्यांच्या मुलाला चांगलं वळण लावण्यासाठी जर एवढं जर हे करत असतील तर आपण पण ह्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत असं मला वाटतं. दुसरी गोष्ट अशी असते की तुम्ही तुमच्या मुलांना वय वर्ष चौदा ते अठरामध्ये जपा, त्यांना कुठल्याही प्रकारचं व्यसन वगैरे लावून देऊ नका. विश्वास ठेवा, एकदा मुलं मोठी झाली की त्यांना व्यसन लावतो म्हणलं तरी लागत नाही, कारण तेव्हा त्यांना चांगलं काय वाईट काय हे समजत असतं. ते तेवढे पोक्त झालेले असतात आणि ते तेवढे मॅच्युअर झालेले असतात. मुलांना मी एक गोष्ट सांगाशी वाटते मुलांना, बाळांनो, तुम्ही ज्या एजमध्ये आहात आत्ता चौदा ते अठरामध्ये, याच वयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळा वर्षी सोळाशे सेहेचाळीस साली तोरणा किल्ला जिंकला. याच वयामध्ये परवा डी गुकेश सारख्या मुलांनी जागतिक बुद्धिबळाचं विश्वविजेतेपद पटकावलं. याच वयामध्ये विराट कोहलीने वर्ल्ड कप आणला होता अंडर नाईन्टीनचा. आणि याच वयामध्ये सचिन तेंडुलकर ऑस्ट्रेलियाच्या बॉलर्सना सिक्सवर सिक्स मारून धूत होता, जेणेकरून त्यांच्या स्वप्नात सुद्धा सोळा सतरा वर्षांचा सचिन येत होता. सांगायचं इतकंच आहे की या वयामध्ये रग असते, सळसळतं रक्त असतं, त्यामुळे अंगातील जी तुमच्या ताकद आहे ना ती चांगल्या कामासाठी वापरा. या वाच वयामध्ये तुम्ही घडता पण आणि याच वयामध्ये तुम्ही बिघडता पण. तर तुम्हाला ठरवायचं की तुम्हाला काय करायचं आहे ते. चौदा ते अठरा एकोणीसपर्यंत स्वतःला जपा. एकवीस बावीस झाल्यानंतर तुमच्यावरती जबाबदारी पडेल, तुम्हाला चांगलं काय वाईट काय यातला फरक समजायला लागेल, तुमच्यापेक्षा तुम्हाला तुमचं कुटुंब महत्त्वाचं वाटायला लागेल. आणि त्यानंतर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने व्यसन लावायचं म्हटलं तरीसुद्धा तुम्हाला व्यसन लागणार नाही.
मला आणखीन एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते मुलांना. बाळांनो, आपण एखादी गाडी घेतो नवीन नवीन गाडी घेतल्यानंतर तिचं इंजिन नवीन असतं, तिची कपॅसिटी जरी दोन माणसांची असेल तरी आपण त्याच्यावरती तिघंजण बसून निवांत जातो. हे सुरुवातीला तीन चार वर्ष, जशी गाडी जुनी होते तशी परत ती तीन माणसांना घेऊन जाऊ शकत नाही. आपल्या शरीराचं पण तसंच असतं. ही म्हणजे आपली गाडी आहे आणि ही म्हणजे आपली गाडीची टाकी आहे. जसं की गाडीमध्ये डिझेल टाकल्याशिवाय गाडी पुढे जात नाही, गाडीमध्ये पेट्रोल टाकल्याशिवाय गाडी पुढे जात नाही, तसं पेट्रोलवरती चालणाऱ्या गाडीमध्ये जर तुम्ही डिझेल किंवा रॉकेल टाकलं तर ती गाडी पुढे जाईल का? नाही जाणार ना. शरीराचं पण सेम तसंच असतं. आपल्या या शरीरामध्ये सिगारेट, गुटखा, मावा, लगान यांसारख्या गोष्टी असतील किंवा अल्कोहोल असेल, हे आपलं शरीर नाही मागत आणि तुम्ही त्याच गोष्टी शरीरामध्ये घालण्याचा प्रयत्न करता आणि कुठेतरी शरीराचं नुकसान करून घेता. फरक फक्त इतकाच आहे की तुम्ही अजून तरुण आहात, अर्थात गाडी नवीन आहे, त्यामुळे तुम्ही ताकदीवरती त्या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाताय. पण जेव्हा तुमचं उतरतं वय होईल, पस्तीस चाळीस क्रॉस होईल, तेव्हा याच गोष्टी तुम्हाला पुढे जाऊन त्रासदायक ठरू शकतात. त्यामुळे व्यसन लावायचं की नाही लावायचं हे सर्वस्वी आपल्या हातामध्ये आहे. पालकांना पण मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की मुलांना व्यसन का लागतं, तर त्याचे तीन चार प्रकार आहेत. एक तर लहानपणीच वडील नावाची व्यक्ती आयुष्यातून निघून गेलेली असते. दुसरी गोष्ट अशी असते की घरातून कोणाचा धाक नसतो, अर्थात घरातून कोणाची भीती नसते. तिसरी गोष्ट आहे की घरातलेच लोक व्यसनाधीन असतात, जेणेकरून मुलगा लहान असतो तेव्हापासूनच घरातच व्यसन म्हणजे काय हे बघितलेलं असतं. आणि चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संगत. बाळांनो, आपण कोणाच्या आयुष्यामध्ये आहोत, आपण कोणासोबत राहतो, कुठल्या मित्रांच्यामध्ये वावरतो, याच्यावरती आपलं फ्युचर ठरत असतं. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून बऱ्याच वेळा सांगितलं आहे, मी सुद्धा गेली नऊ दहा वर्षाला घरातून बाहेर राहतो. माझं नशीब चांगलं आहे की मला पावलोपावली चांगले मित्र भेटत गेले, त्यामुळे आम्ही कधीसुद्धा कुठल्या गोष्टीचं व्यसन केलं नाही. आणि म्हणूनच कदाचित आज तुम्हाला चार चांगल्या गोष्टी सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. तर काय करायचं काय नाही करायचं हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. पण मला प्रामाणिकपणे असं वाटतं की या व्हिडिओमधून पालकांनीसुद्धा बोध घ्यावा आणि मुलांनीसुद्धा बोध घ्यावा. Thank you.